नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, ग्रेप मास्टर या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, शेतीपुढील आव्हाने, तरुणांपुढील आव्हाने याच्या पार्ट 1 मध्ये आपण बघितलं की 50 वर्षानंतर शेतीमध्ये काय बदल झाले आहेत आणि त्याचबरोबर शेतीमधल्या सामाजिक समस्येविषयी पण ते मुद्दे आपण बघितले आहेत. आता ह्या पार्ट 2 मध्ये आपण बघणार आहे ॲक्च्युअल शेतीमधले अडचणी, त्याचबरोबर तरुणांपुढील अडचणी आणि शेती कशी प्रॉफिटेबल होईल यासाठी आजचा तरुण शेतकरी काय काय करू शकतो ते पण आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला पार्ट 2 बघूया. शेतीमधील महत्त्वाच्या काय समस्या आहेत ते जर आपण बघितलं तर मित्रांनो, मातीचं आरोग्य हे सांभाळायला पाहिजे. प्रॉपर असं सॉइल अनालिसिस करणं, वेगवेगळ्या पिकांमध्ये माती परीक्षण करून त्यानुसार किती pH आहे, किती EC आहे, त्याचं कसं रिक्लेमेशन, कोणत्या भूसुधारकांचा वापर करायचा, नत्रस्फुरद पालाश कसं आहे, त्यामुळे कोणते खतं द्यायचे, केव्हा द्यायचे, कसे द्यायचे, कोणता सोर्स वापरायचा, याच्याबद्दलचं नॉलेज तर आहे, कळतं पण वळत नाही. तर अशा पद्धतीची फुलप्रूफ सिस्टीम तयार होणं अत्यंत गरजेचं आहे. फक्त आपण द्राक्षामध्ये मातीचं परीक्षण करतो, परंतु इतर पिकं असतील, डाळिंब असतील किंवा टोमॅटो असतील, कांदा असतील किंवा इतर फळपिकं, भाजीपाला असेल, त्याच्यामध्ये पण माती परीक्षण करून रिकमेंडेशन करणं अत्यंत गरजेचं आहे. इथे बी अजून आपला शेतकरी वर्ग कमी पडतोय. दुसरं म्हणजे आपण 50, 60, 100, 200 वर्षापासून त्या आहे त्याच शेतीवरती शेती करतोय, त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये त्या जमिनीचा कस आपण वाया घालवला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे तिथे नको असलेले क्षार जमा झाले आहे, जमिनीची सॉईल हेल्थ, जमिनीचं आरोग्य खालावलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे ह्या जमिनीमध्ये पुन्हा नवीन जमीन असेल तर ती मोठ्या प्रमाणामध्ये चांगला रिस्पॉन्स देते, परंतु कंटिन्यू 50-100 वर्षापासून आपण त्याच शेत जमिनीकडनं वारंवार शेती करतोय, कंटिन्युअस शेती करतोय, त्यामुळे तिथे जमिनीचं आरोग्य खालावलं आहे आणि त्यासाठी आपल्याला ते प्रयत्न, विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. शेतीमधील महत्त्वाची समस्या याच्यामध्ये आपण तिसरा मुद्दा बघतोय तो म्हणजे मोनोकल्चर. मोनोकल्चर म्हणजे एकच पीक पद्धत सगळीकडे, म्हणजे एकच पीक सगळीकडे दिसतंय. जसं द्राक्ष, नाशिकमध्ये द्राक्ष तर द्राक्ष सर्व सगळीकडे दिसतंय. काही ठिकाणी टोमॅटो तर टोमॅटोचा सगळा बेल्ट तयार होतोय, काही ठिकाणी आपला कांदा तर कांदा. तर त्याच पद्धतीनं आपण फक्त एकच पिकावर अवलंबून राहिल्यामुळे त्याचे अनेक अडचणी, पाऊस आला किंवा काही अडचण आली तर त्या ठिकाणी आपल्याला इन्शुरन्स टाईप असं काही नसतं. पण जर एकर तुमचं 5 एकर असेल आणि त्या ठिकाणी तुम्ही 2 एकर द्राक्ष केलं, 2 एकर, 1 एकर टोमॅटो केलं, 1 एकर मिरची केली, 1 एकर काही गहू वगैरे केला, तर अशा पद्धतीने मिक्स क्रॉपिंग जर पद्धत केली तर तुम्हाला कुठेतरी एखाद्या पिकात फायदा होतो, एखाद्या पिकात म्हणजे तोटा झाला तरी तो सहन करून एक चांगल्या पद्धतीचं कुटुंबाचं गुजरण आपण करू शकतो. तर मी 5 एकर द्राक्ष लावले आणि पाऊस झाला, पूर्ण क्रॅक झाली किंवा गारपीट झाली तर त्या ठिकाणी मला अतिशय जबर असा फटका बसतो. तर त्या ठिकाणी आणि आर्थिक फटका तर झालाच झाला, त्याचबरोबर एकच पीक पद्धत केल्यामुळं अनेक प्रकारचे रोग आणि किडीचा प्रादुर्भाव देखील तिथं वाढतो आणि त्याचाही फटका आर्थिक खर्च भुर्दंड स्प्रेसाठी आपल्याला करावा लागत आहे.
तर अशा पद्धतीनं मोनोकल्चरचे तोटे आहेत. त्याचबरोबर जमिनीची सुपीकता देखील दिवसेंदिवस कमी होते एकाच पिकाखाली क्षेत्र असल्यामुळे. तर आपण वेगवेगळ्या पद्धती अवलंबल्या, मिक्स क्रॉपिंग केलं तर त्याचे फायदे आपल्या शेतीसाठी नक्कीच होतील. चौथं आहे की सध्याच्या क्लायमेटमध्ये रोग आणि किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये वाढला, जसं मिलीबग वाढलेला आहे किंवा खोडकीड वाढलेली आहे किंवा गव्हामध्ये तांबेरा वाढलेला आहे किंवा डाळिंबामध्ये मर रोग वाढलेले आहे. तर वेगवेगळ्या प्रकारच्या रोग आणि किडीचा प्रादुर्भाव आपल्या शेती क्षेत्रावरती अटॅक झालेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ही एक मोठी समस्या आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शेतीमध्ये पाणी टंचाई, नैसर्गिक आपत्ती, थंडी, पाऊस, दुष्काळ, तापमान याचा एक जब्बर फटका हा शेतीसाठी झालेला आहे. तर सहावा म्हणजे तंत्रज्ञानाचा अभाव. आजही आपण शेतीमध्ये मनुष्यबळ मिळत नाही, मजूर टंचाई आहे, परंतु त्या ठिकाणी तंत्रज्ञानाचा अभाव असल्यामुळे आपण अजूनही ड्रोन, रोबोटिक्स, ट्रॅक्टर्सचा वापर आता आपण मोठ्या प्रमाणात बागायतीमध्ये करायला लागलोय. परंतु ड्रोन असेल किंवा इतर गोष्टी असेल त्याचाही वापर आपण करू शकतो. नंतर अजून मोठ्या प्रमाणामध्ये रिसर्च वेगवेगळ्या संशोधन संस्थेमध्ये, NRC मध्ये किंवा विद्यापीठामध्ये होत असतं, परंतु प्रयोगशाळेतलं संशोधन हे बांधापर्यंत अद्याप नीट पोहोचलेलं नाही किंवा एक असा काही पूल त्याच्यामध्ये अजून खास तयार झालेला नाही. नंतर पिकामधील न्यूट्रिएंट्स, व्हिटॅमिनचा ऱ्हास, म्हणजे आपण जे पीक घेतोय वारंवार तेच तेच पीक घेतोय, त्याच्यामध्ये न्यूट्रिएंट्स, व्हिटॅमिन्स, मिनरल्स म्हणजे जी पूर्वीच्या गावठी धान्यामध्ये, कडधान्यामध्ये, डाळी साळीमध्ये जी ताकद होती ती आताच्या हायब्रिड पिकामध्ये नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जे आपल्या मनुष्याला वेगवेगळे मेजर न्यूट्रिएंट्स लागतात, carbohydrates, fats, minerals, vitamins, proteins, तर त्याची त्या आहे त्या पिकामध्ये तेवढं त्याचं प्रोटीन्स किंवा कार्बोहायड्रेट्स आपल्याला मिळत नाही. तो एक म्हणजे पिकामधला न्यूट्रिएंटची पातळी, जमिनीची पातळी घालवलीच आहे, जमिनीचा न्यूट्रिएंटचा ऱ्हास झालाच आहे, त्याचाच इम्पॅक्ट म्हणून आपल्या पिकामध्ये देखील पुरेसे न्यूट्रिएंट आपल्याला मिळत नाही. याचबरोबर ड्रोनचा वापर पीक संरक्षणासाठी अद्याप आपण सुरू केलेला आहे. प्रायोगिक तत्वावरती हे तंत्रज्ञान आपण इंट्रोड्यूस केलेलं आहे, त्याचाही मोठ्या प्रमाणामध्ये भविष्यकाळात त्याचा वापर होऊ शकतो. नंतर पाण्यासाठी सेन्सर्स, फायलो किंवा फसल ज्या पद्धतीनं सेन्सर्स बेस्ड इरिगेशन मॅनेजमेंट करताय त्याचाही फायदा आपल्याला आजच्या काळात करणं अनिवार्य आहे, गरजेचं आहे. त्याचबरोबर ऑटोमायझेशन, खत आणि पाणी नियोजन, प्रॉपर खताचे डोस, पीक पद्धत, स्टेजनुसार, जमीननुसार खतं पाण्याचं नियोजन करणं, ही यंत्रणा किंवा प्रिसिजन फार्मिंग करणं त्या युवकांना अतिशय सोपं जाणार आहे. पूर्वीची पिढी थोडीशी एज्युकेशनली इंग्लिशच्या बाबतीत वाचता येत नव्हतं असं म्हणू आपण, किंवा मोबाईल हँडल करण्याला किंवा कॉम्प्युटर हँडल करायला आमच्या पिढीला जमत नव्हतं, पण आताची तरुण पिढी मात्र अगदी सहजपणे ऑटोमायझेशन वगैरे गोष्टी हँडल करू शकतात. याचबरोबर आता नवीन तंत्रज्ञान आलंय ते म्हणजे सॅटेलाइट इमेजिंगचा वापर करून उपग्रहाच्या मार्फत जमिनीचे फोटो काढून त्यानुसार आपण कोणते पीक किती क्षेत्रावर घेतलंय, किती लागवड झाली, कोणता रोग आणि कीड तुमच्या पिकावर दिसतोय का, अन्नद्रव्याची कुठली कमतरता दिसते का पिकावरती, हे पीक केव्हा काढण्यास येईल, किती उत्पन्न येईल, याचाही अंदाज आपल्याला सॅटेलाइट इमेजिंगद्वारे आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर नवीन नवीन पिकांच्या जाती, जेनेटिकली मॉडिफाईड जाती, जसं आता आपल्या इंडियामध्ये वांग्यावर ज्या जाती आहेत त्या जेनेटिकली मॉडिफाईड नाही, त्यामुळे आपल्या वांग्यामध्ये नेहमी आळ्या दिसतात. परंतु बांगलादेशमध्ये असं GMOला त्यांची परवानगी दिल्यामुळं, जेनेटिकली मॉडिफाईडला त्यांनी परवानगी दिल्यामुळं बांगलादेशमध्ये अशा वांग्याच्या जाती आहे का तिथं अजिबात कीड त्या वांग्यावरती येत नाही, आळी नाही किंवा कुठल्याही प्रकारची पाकोळी तिथे येत नाही. त्याचबरोबर काही ठिकाणी रेजिस्टन्स व्हरायटी, दुष्काळ कमी पाण्यात येणाऱ्या व्हरायटी देखील गव्हाच्या आलेल्या आहेत. त्याचबरोबर द्राक्षामध्ये देखील क्रॅकिंग न होणाऱ्या, PGR न लागणाऱ्या व्हरायटी देखील इंट्रोड्यूस होत आहे. तर ह्या नवीन नवीन पिकांच्या जातीबद्दल आपण माहिती करून घेऊन त्याचं स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस माहिती करून घेऊन त्याचं लागवडी आपण करायला पाहिजे. नंतर नवीन एक कन्सेप्ट आहे न्यूट्रिएंट फोर्टिफाईड क्रॉप्स, म्हणजे अन्न हेच औषध. म्हणजे मला व्हिटॅमिन सी कमी पडले तर मला कोणीतरी आवळा देईल किंवा एखादं लिंबू देईल किंवा एखादं आंब्याची कैरी देईल किंवा द्राक्ष देईल, त्याच्यातून माझी व्हिटॅमिन सीची कमतरता दूर होईल. माझ्याकडे व्हिटॅमिन बी कमी पडलं तर मला कोणी गाजर देईल की त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात व्हिटॅमिन बी असणार आहे. अशा पद्धतीनं न्यूट्रिएंट फोर्टिफाईड क्रॉप्स म्हणजे अन्न हेच औषध, अशा पद्धतीचं नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्याला आपली शेतीमध्ये पिके करावं लागणार आहे, त्याचं मार्केटिंग, ॲडव्हर्टायझिंग करावं लागणार आहे. मित्रांनो, आता ह्या झाल्या आपण शेती क्षेत्रामधल्या काही राजकीय, सामाजिक आणि काही शेतीच्या समस्या याविषयी आपण बोललेलो आहे. आता मुख्य समस्या जर आपण शेती क्षेत्राचा आपण विचार करताना केल्या तर क्वालिटी ॲग्री इनपुट्स, क्वालिटी शेती सल्ला, कॅपिटल किंवा भांडवल आणि मार्केटिंग, म्हणजेच माझ्याकडे लोकल आणि एक्सपोर्टचं मार्केट माझ्या शेतमालाला तयार पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या शेतकरी कुटुंबामध्ये कुठल्याही जाती धर्माचं शेतकरी असो, त्यामध्ये एक सामाजिक आणि वैचारिक वेंधळेपणा असतो, व्यापारी दृष्टिकोनाचा अभाव असतो. व्यापारी दृष्टिकोनाचा अभाव असल्यामुळे तो शेती करतो असं म्हटलं तर मी वावगं ठरणार नाही. परंतु आपल्या शेतीमध्ये बी काही अतिशय चांगले शेतकरी आहेत, ते अतिशय व्यापारी पद्धतीने, अभ्यासू पद्धतीनं शेती करत असतात. त्याचबरोबर अहंकार, मान, अपमान, प्रतिष्ठा अशा प्रकारच्या नको त्या गोष्टीच्या आहारी आमचा शेतकरी गेलेला आहे. 2 एकर जमीन मी विकील पण ग्रामपंचायतीला सरपंचच होईल, अशा पद्धतीच्या गोष्टी करणारे अनेक कुटुंब तुमच्या आजूबाजूला नक्कीच असतील. किंवा 2 एकरवाला शेतकरी आहे, एखाद्या गावातल्या मोठ्या प्रतिष्ठित शेतकऱ्यानं ताज हॉटेलला लग्न केलं म्हणून एक छोटा शेतकरी 5 एकरवाला शेतकरी पण म्हणतो की माझ्या मुलीचं मी लग्न ताज हॉटेलला करेल. तर अशा पद्धतीची चढाओढ, नको तिथं चढाओढ लावून जमीन विकायची पाळी आपल्या शेतकरी वर्गावरती आज आलेली आहे.
त्याचबरोबर पैशाचं महत्त्व नक्कीच आहे, परंतु पैशाचं महत्त्व आपण पैशाला कमी किंमत देतो, पैसा काय कोंबड्या खात नाही असं आपण म्हणतो आणि नको तिथं खर्च करत असतो. बुद्धीपेक्षा आपण भावनेला जास्त किंमत देतो. इतर मारवाडी, सिंधी, वाणी कम्युनिटीप्रमाणे अकाउंट आणि अकाउंटेबिलिटी आपल्या शेतकऱ्याकडे राहत नाही. पैसा गरज असेल तर ते मित्र, आपली मित्रमंडळी म्हणजे आपले आजूबाजूचे शेतकरीमध्ये पाया पडतील, परंतु गरज सरली तर शेतकरी कॉल पण करणार नाही, विसरून जातील. कमिटमेंट, पैसे वेळेवर दिले तर ते परत करणार नाही. एखादे काम हाती एखाद्या तरुण मुलाला, आपल्या शेतकऱ्याच्या मुलाला दिलं, एखादं काम हाती घेतलं तर ते पुन्हा करतील याची गॅरंटी नाही. परंतु एखाद्या मित्राचा साखरपुडा आहे, मित्राचा वाढदिवस आहे किंवा आमच्या गावातल्या नेत्याचा, सरपंचाचा किंवा आमच्या आमदाराचा वाढदिवस आहे तर तिथे ही मंडळी नक्की जातील. जर एखादं काम घेतलंय ते काम पूर्ण करणं, कमिटमेंट ही आपल्या शेतकरी समाजामध्ये कमी प्रमाणात आहे असं म्हटलं वावगं ठरणार नाही. अजूनही आपण खर्चाचा हिशोब, आवक किती पैसे आले, किती खर्च झाले याचा आवक आणि जावकचा कुठलाही ताळमेळ आमच्या शेतकरी वर्गामध्ये नाही. तर मला आजच्या तरुण पिढीला, विद्यार्थ्यांना हे सांगायचं होतं की आजचा तुमचा फोकस कुठे आहे, ध्यान लक्ष कुठे आहे. तुम्ही ह्या 3 वर्षानंतर, तुम्ही आता सध्या डिग्री करत आहात, तर ह्या डिग्रीनंतर तुम्ही काय करणार आहे? शेती करणार आहे, एखादा उद्योगधंदा करणार आहे की नोकरी करणार आहे, प्रायव्हेट करणार आहे की सरकारी नोकरी करणार आहे, MBA करणार आहे की MSc करणार आहे की MTech करणार आहे, पोस्ट ग्रॅज्युएट करणार आहे, काय? आजकाल हे प्रश्न तुमचे 10वी 12वीला तयार झाले पाहिजे की मला काय करायचंय, कुठल्या क्षेत्रात काय करायचंय, कुठली डिग्री घ्यायची, कुठलं MTech करायचंय किंवा काय करायचंय. तर हे सगळं करण्यापेक्षा तुम्ही लग्न करणं प्रेफर करणार आहात. मित्रांनो, अलीबाबा जी प्रख्यात मोठं प्लॅटफॉर्म आहे अलीबाबा, त्याचा फाउंडर जॅक मा हा चायनाचा आहे. तर त्याने म्हटलं की 1 ते 25 वर्षामध्ये तुम्ही चांगलं शिक्षण घ्या, 25 ते 35 वर्षामध्ये तुम्ही वेगवेगळे प्रयोग करा, मला काय आवडतं, मग मी हे करून बघल, हा एखादा धंदा करून बघल, हा धंदा करून बघल. तर मनात जे येते त्याच्या काय प्रेरणा देते त्याच्यानुसार तुम्ही त्याच्यावरती काम करा. आता तुम्ही काही ठिकाणी पडाल, काही ठिकाणी पुन्हा उभे राहाल, पुन्हा दुसरी गोष्ट हातात घ्याल. जसं एखाद्या लहान मुलाला आपण विचारलं तुला काय व्हायचं, तो म्हणतो मला पोलीस व्हायचं. कधी तो डॉक्टर जाऊन आला म्हणतो मला डॉक्टर व्हायचं, मला टीचर व्हायचं. असे काही मुलं वेगवेगळे उत्तर देत असतात. त्याच पद्धतीनं 25 ते 35 ह्या वयामध्ये तुम्ही वेगवेगळे तुम्हाला जे आवडतं त्या गोष्टी नक्कीच करून बघा. फेल व्हाल तरी चालेल, जितकं जास्त फेल होईल तितकं तुम्हाला अनुभव येईल आणि नक्की तुमची दिशा, एखाद्या गोष्टी करण्याची दिशा तुम्हाला नक्की सापडेल. नंतर 35 ते 45 मध्ये जास्त प्रयोग न करता आता मात्र तुम्हाला काहीतरी एक गोष्ट सिलेक्ट करायची आहे आणि त्याच्यावरती फोकस करायचा आहे. आणि 45 ते 55 मध्ये आहे त्या गोष्टीवरती काम करून प्रचंड मोठं विस्तार साम्राज्य तुम्हाला तयार करायचं आहे. आणि 60 वर्षाच्या नंतर मात्र तुम्हाला तुम्ही जे तुमचे अनुभव आहे, पैसा आहे, हे सगळं तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये परत समाजाला द्यायचं आहे. समाजामध्ये अनेक गरजवंत आहात, ज्ञानाला गरजवंत आहात किंवा एखाद्या कामाला गरजवंत आहात, तर अशा सगळ्याच देणग्या पण आपण तुम्ही मोठ्या प्रमाणात देऊ. आता माझ्याबद्दल थोडं बोलूया. त्याच्या आधी मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो की किती मुलं तुम्ही शेतकरी कुटुंबातील आहात, कोणाकडे द्राक्षाचं पीक आहेत, किती मंडळींनी ग्रेपमास्टर ॲप वापरलं आहे किंवा ग्रेपमास्टर यूट्यूब चॅनल बघितलेलं आहे किंवा ग्रेपमास्टर यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ बघून तुम्ही शेतीमध्ये थोडंसं माहिती करून घेतात. मित्रांनो, तुम्ही ॲनिमल फिल्म बघितलं असेल, कोणी बघितलं आहे, थिएटरला कोणी बघितलं आहे, मोबाईलवर किती लोकांनी बघितलं आहे आणि डबल किती लोकांनी बघितलं आहे. तर मित्रांनो, हा मोबाईल म्हणजे आपल्या हातात जादूचा दिवा आहे, परीस आहे, पण आपण त्याचा वापर कसा करणार आहोत हे आपल्यावरती अवलंबून आहे. मित्रांनो, माझं शिक्षण MSc Agri soil science Mahatma Phule Krishi Vidyapeeth Rahuri इथून झालं. त्यानंतर कॉलेजमध्ये माझा सॉईल सायन्स हा महत्त्वाचा विषय होता, तो खास मी घेतलेला होता. त्यानंतर पिंपळगाव सोसायटी येथे कामधेनू कृषी लॅबोरेटरी आदरणीय भास्करराव बनकरांनी चालू केली होती. तिथे मी लॅब इन्चार्ज म्हणून काम केलं. Soil leaf water PTL analysis केलं. 2000 ते 2001मध्ये 3मध्ये ह्या काळात आम्ही सह्याद्री मिल्क डेअरीची स्थापना आडगाव येथे केली. तिथे सपोर्टून मार खाला. नंतर महाजन सारथीमध्ये सल्ला सेवेचं काम केलं. या अनुषंगाने मी जेव्हा एखाद्या शेतकऱ्याकडे जाईल तर मी फक्त 200-300 शेतकरी बांधवांपर्यंत मी पोहोचू शकतो. नंतर आम्ही टीम केली आमच्या मित्रमंडळींची BSc ॲग्रीची आणि आम्ही 1000 शेतकऱ्यांच्या वरती शेतकऱ्यांपर्यंत आम्ही पोहोचलो. परंतु आज यूट्यूबच्या माध्यमातून आणि ग्रेपमास्टर ॲपच्या माध्यमातून आम्ही 67,000 शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि 2025 पर्यंत 5 लाख लोकांपर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे. आणि द्राक्षामध्ये एक सक्सेस स्टोरी, आम्ही 5 वर्षापासून कंटिन्यू ग्रेपमास्टर ॲपच्याद्वारे द्राक्ष बागायतदारांपर्यंत पोहोचलेलो आहोत. आज वेगवेगळ्या पिकामध्ये 500 ते 1000 मंडळी काम करत आहे आणि द्राक्षामध्ये काम करत आहे आणि द्राक्षाबरोबरच डाळिंब, टोमॅटो, कांदा आणि इतर भाजीपाला आणि फळपिके याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये एक चांगल्या कन्सल्टंटची गरज तयार झाली आहे. आणि त्यामुळेच आम्ही द्राक्षाबरोबरच आता इतर भाजीपाला पिकं आणि फळपिकं, कमर्शियल पिकामध्ये देखील आम्ही आमचं ग्रेपमास्टरचा विस्तार करत आहोत. आता नुकताच आम्ही राहुरी कृषी विद्यापीठाबरोबर आम्ही एक MOU तयार केला आहे की त्यांच्या अनुषंगानं राहुरी कृषी विद्यापीठाचं संशोधन ॲप, नवीन नवीन व्हरायट्या ह्या ग्रेपमास्टर ॲपच्या माध्यमातून रिसर्च आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. यामध्ये राहुरीच्या अंडर असणारे वेगवेगळे कॉलेजेस, त्यांचे विद्यार्थी याच्या माध्यमातून हे ॲपच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहोत. तर ग्रेपमास्टर म्हणजे एक शेतकऱ्यांचा खरा मित्र म्हणून आमची ओळख आहे. याच्यामध्ये 25% खर्चामध्ये बचत आणि उत्पन्नामध्ये 25% वाढ, शेतकऱ्याच्या इन्कममध्ये वाढ करून शेतकऱ्यांना सोशली आणि इकॉनॉमिकली सामाजिक आर्थिक स्तर उंच करणे असं आमचं मेन उद्देश आहे. आणि ह्या ग्रेपमास्टर ॲपच्या माध्यमातून हे पुढील कामं आम्ही करत असतो. हवामानाचा अंदाज देत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचं आणि पुढील 5 दिवसाचा हवामानाचा अंदाज देत असतो. याचबरोबर वेगवेगळ्या व्हरायटीनुसार तुमच्या लागवडीपासून तर काढणीपर्यंत पूर्ण शेड्यूल आम्ही देत असतो. तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार, व्हरायटीनुसार, तुमचं हवामान, तुमचा जिल्हा याच्यानुसार, तुमचं पाणीचा सोर्स, या सगळ्या पद्धतीनं आम्ही शेड्यूलमध्ये अंतर्भाव केलेला आहे. त्याचबरोबर विचारा तुम्ही सांगतो आम्ही ह्या विंडोमधून तुम्ही शेतकऱ्याच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर शेतकरी फोटो काढून आम्हाला त्याचे प्रश्न पाठवत असतो आणि आमची तज्ज्ञ टीम त्यांना ॲपच्या माध्यमातून त्वरित उत्तर 1 तासाच्या आत उत्तर आम्ही देत असतो. तसेच अन्नद्रव्य व्यवस्थापन यामध्ये तुम्ही माती परीक्षण केलं, पानदेठ परीक्षण केल्यानंतर त्या काही फिगर आहे अनालिसिसच्या, त्या तुम्ही आमच्या ॲपमध्ये टाकता, ह्या विंडोमध्ये टाकता. तुम्हाला ह्या पुढील सीझनसाठी, ह्या पिकासाठी किती खतं लागणार आहे, केव्हा कोणतं खत लागणार आहे, स्टेजनुसार काय खत लागणार आहे, याचा आम्ही पूर्ण आढावा याच्यामध्ये तुम्हाला रिकमेंडेशन देत असतो. वारंवार वेगवेगळे शेतकरी वेगवेगळे प्रश्न विचारतात, त्याचाही अनुभव, त्यांचे अनुभव, त्यांचे प्रश्न कदाचित साम्य तुमच्या प्रश्नाशी त्यांचे प्रश्न साम्य असू शकतात. त्यामुळे असे वारंवार विचारले जाणारे FAQ प्रश्न तुम्हाला आम्ही देत असतो. तुम्ही दररोज काय काम केलं, काय स्प्रे केला याची संपूर्ण डायरी आम्ही ग्रेप मास्टर ॲपमध्ये तयार केलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे रोग आणि किडीची माहिती आम्ही ॲपमध्ये दिलेली आहे. माझे प्लॉट यामध्ये तुम्हाला पूर्ण पहिल्यांदा प्लॉटची नोंदणी करावी लागते. त्याचबरोबर निरीक्षण अहवाल आहे, नोटिफिकेशन आहे, आपल्या जवळचे दुकान आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आणि ब्लॉग आहेत. तुम्ही व्हॉट्सअप सारखं तुम्ही तुमची पोस्ट पण आमच्या ॲपमध्ये टाकू शकता. त्याचबरोबर ऑनलाईन ॲमेझॉन सारखं ई कॉमर्स प्लॅटफॉर्म देखील आपण शेतकरी बांधवांसाठी करणार आहोत. तर अशा पद्धतीनं ग्रेपमास्टर ॲपमार्फत आम्ही लोकल मार्केटिंग आणि द्राक्षाचं एक्सपोर्ट मार्केटिंग देखील करत आहोत. तर अतिशय शेतकऱ्याच्या दृष्टीनं अतिशय परिपूर्ण असं ॲप बनवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. जवळजवळ 70,000 शेतकऱ्यांपर्यंत आम्ही पोहोचलो आहोत आणि पुढील काळात आम्ही 5 लाख शेतकऱ्यांपर्यंत वेगवेगळ्या पिकाच्या माध्यमातून, सल्ला सेवेच्या माध्यमातून आम्ही पोहोचणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ग्रेपमास्टर ॲप डाउनलोड करून घ्या. 10 मिनिटामध्ये प्ले स्टोअरला जायचं आहे आणि Grape Master all crop solution टाकायचं आहे. हे ॲप तुम्ही नक्कीच डाउनलोड करून घ्या. भाषा निवडा. पहिले ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला भाषा निवडा हा ऑप्शन येतो. एक भाषा तुम्ही हिंदी, इंग्लिश, marathi निवडू शकता. कन्नडमध्ये पण आहे आपला ॲप. तुम्हाला एक रेफरन्स कोड येतो. तर रेफरन्स कोडमध्ये तुम्ही मित्रमंडळी किंवा कुठला कोणाचाही रेफरन्स कोड टाकू शकता किंवा तुम्हाला कोणी ग्रेप मास्टर ॲप रिकमेंड केलं आहे त्याचा तुम्ही मोबाईल नंबर टाकू शकता. परंतु तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ग्रेपमास्टर ॲप डाउनलोड करणार असाल तर तुम्हाला एक रेफरन्स कोड आम्ही तुम्हाला देणार आहोत आणि हा रेफरन्स कोड आहे 111111 10 वेळा 1. तर 10 वेळा 111 तुम्ही टाकायचं आहे आणि हा रेफरन्स कोड आल्यानंतर तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुम्हाला एक OTP येईल, तो OTP इथे भरायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या प्लॉटची नोंदणी करायची आहे. प्लॉटची नोंदणी करताना तुम्हाला पहिलं पीक निवडावं लागणार आहे. द्राक्ष आहे, डाळिंब आहे, टोमॅटो आहे, कांदा आहे.
त्यानुसार पीक निवडायचं. पीक निवडल्यानंतर व्हरायटी निवडायची, छाटणी प्रकार निवडायचा, छाटणी तारीख निवडायची, मातीचा प्रकार. तर अशा पद्धतीने हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. मित्रांनो, थोडं थांबायचं आहे, कारण पुढचा जो पार्ट आहे याच्यानंतर की तरुणांपुढे आव्हानं कसे आहेत आणि त्याचं काय सोल्युशन द्यायचं आहे. आपण इतक्या वेळ फक्त अडचणींचा सामना केला, अडचणी बघितल्या, परंतु आता आपला तरुणांपुढे काय आव्हान आणि हा तरुण कशा पद्धतीने शेती क्षेत्रामध्ये क्रांतिकारक असा बदल करू शकतो ते पण आपण बघणार आहोत. थोडीशी ग्रेपमास्टर ॲपबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतो की तुम्ही कृपया तुम्ही सुद्धा ग्रेपमास्टर ॲप डाउनलोड करून नक्की पाहून घ्या. तर अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटची नोंदणी केल्यानंतर तुम्हाला पूर्ण पिकाचं शेड्यूल नक्कीच मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी ग्रेपमास्टर ॲप डाउनलोड केलं असेल असं मी गृहीत धरतो. तुम्ही स्वतः ग्रेपमास्टर ॲप डाउनलोड करा, इतर मित्रमंडळी नातेवाईकांना देखील ग्रेपमास्टर ॲप डाउनलोड करायला सांगा. तर मित्रांनो, आता अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण आलो आहे. तर आपल्या युवक शेती पुढे आव्हाने, आजच्या तरुणांपुढील आव्हानं, हे सगळे आव्हानं असताना, खूप चॅलेंजेस असताना देखील आजचा युवकच खऱ्या अर्थानं आपल्या शेती क्षेत्रामध्ये क्रांतिकारक बदल घडवून आपली शेती नफ्यात आणणार आहे. तर मित्रांनो, शेती क्षेत्र म्हणजे एक ओशन ऑफ फार्मिंग ऑपॉर्च्युनिटी, म्हणजे जसं संधीचा महासागर आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पहिली गोष्ट, शेती म्हणजे संधीचा महासागर आहे, याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे शेतीला जोडधंदा द्यायलाच पाहिजे. जोडधंदा मग छोटीशी पोल्ट्री असेल, छोटीशा 4 गायी असतील किंवा काही शेळ्या असतील, काही बकरी असतील किंवा काही मधुमक्षी पालन असेल, अशा प्रकारचा छोटा मोठा किंवा काही मत्स्यपालन असेल, छोट्या मोठ्या प्रकारचा धंदा आपल्या शेतीसाठी, शेतीबरोबर पूरक धंदा आपल्याला करायलाच लागणार आहे. किंवा आता ड्राईंग असेल, वर्षभर तुम्ही काही ना काही, भारतामध्ये भरपूर सूर्यप्रकाश असतो, पावसाळ्याचे दिवस सोडले तर या सूर्यप्रकाशामध्ये काही ना काही वाळवायचं, वाळवून त्याचं मार्केटिंग करणं हे काम तुम्ही वर्षभर करू शकता. आता मित्रांनो, शेतीवरचं अवलंबित्व किंवा छुपी बेकारी ही कमी करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही तुमची शेती तर करालाच, परंतु शेती करता करता बाहेरून काहीतरी सोर्सनं तुम्ही पैसे शेतीमध्ये किंवा कुटुंबामध्ये, कुटुंबासाठी आणायलाच पाहिजे. याकडे प्रत्येक तरुणानं काही ना काही आपल्याला जपल, आपल्याला झेपल, परवडल, ज्याच्यामध्ये आपल्याला आवड आहे असं काहीतरी आपल्याला करायचं. उदाहरणार्थ तुम्ही नर्सरी करू शकता, कांद्याची चाळ करून कांद्याची साठवण करू शकता किंवा ऑर्नामेंटल नर्सरी करू शकता. त्याचबरोबर ड्राईंग व्हेजिटेबल, मनुका निर्मिती, त्याचं मार्केटिंग किंवा वेगवेगळे मसाले पदार्थ तयार करणं, त्याचं मार्केटिंग, लोणचे तयार करणं, त्याचं मार्केटिंग, पापड, पापड्या, नागलीचे पदार्थ त्याचे मार्केटिंग तुम्ही करू शकता. सगळ्यात महत्त्वाचा धंदा म्हणजे सेंद्रिय घाण्याचे तेल. आता जे आपण खाद्यतेल घालतो, खातो, ते अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मिक्सिंग असलेलं, केमिकल असलेलं, पाम तेल असलेलं असं खाद्यतेल आहे. आपला ओरिजिनल शेंगदाणा तेल, खुरसणी तेल किंवा करडई तेल किंवा सनफ्लावर तेल मिळत नाही. तुम्ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना ग्राहकाला सांगितलं किंवा आजूबाजूच्या सिटीमधल्या मेंबरला सांगितलं की तुम्ही स्वतः या, तुमच्या समोर तुम्ही शेंगदाणे परचेस करा, तुमच्या समोर तुम्ही खुरसणी परचेस करा आणि तुमच्या समोरच आम्ही तुम्हाला त्याचं तेल काढून तुम्हाला देऊ. अशा पद्धतीनं तुम्ही जर एक ट्रस्टफुल ब्रँड तुम्ही तयार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ 1 लाख कोटी रुपयाचं इम्पोर्ट आपण ह्या खाद्यतेलावरती करत असतो. तर हा घरगुती घाण्याचा तेल अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर तुम्ही सेंद्रिय भाजीपाला तयार करणं आणि तो सिटीमधल्या चांगल्या डॉक्टर, इंजिनियर किंवा आरोग्याविषयी जागरूक असलेल्या कम्युनिटीबरोबर अटॅच होणं, पुण्या मुंबईमधल्या IT क्षेत्रामधल्या, तर नक्कीच तुम्ही चांगल्या प्रकारे सेंद्रिय भाजीपाला कुठल्याही रेसिड्यू नसलेला, कुठल्याही केमिकल न फवारता तुम्ही शेती करत असाल तर नक्कीच लोक तुमच्या दारामध्ये येऊन असा भाजीपाला घेऊन जातील. नंतर ॲग्रो टुरिझम, आपल्या मळ्यातच छोटंसं घर, छोटंसं पॉन्ड, बैलगाडी किंवा आंब, पिठलं भाकरी, मटण भाकरी तुम्ही खाऊ घातली तर नक्कीच एक चांगल्या प्रकारचं ॲग्रो टुरिझम इंडस्ट्री तुम्ही डेव्हलप करू शकता. नंतर मशरूम तयार करणे, बियाणं तयार करणं, खतं, औषधं, PGRC निर्मिती व विक्री, तर ब्रँड तयार करणं, अशा पद्धतीचं काम आता तरुण करू शकतो. त्याचबरोबर साधं काम, दशपर्णी अर्क, अमिल अर्क, तमिल अर्क ह्या पद्धतीचे छोटे मोठे उद्योग करून तुम्ही कमीत कमी 50-100 रुपये लिटरनं हे औषधं, हे दशपर्णी अर्क तुम्ही नक्कीच विकू शकता मित्रांनो. नंतर तुम्ही अजून तुम्हाला इंटरेस्ट असेल तर पॉलिहाऊसची शेती, अशा पद्धतीचं वेगवेगळे ओपन फुलांची शेती किंवा पॉलिहाऊसमधली फुलांची शेती, किंवा आता जसं बच्चन आणि रेखाला तुम्ही बघितलं असेल की कारण नसताना ते हॉलंडला जाऊन अशा प्रकारे शूटिंग करतात. अशा प्रकारचं जर तुम्ही फुलांचे मळे जर पिकवले तर तुमचे मुंबई, पुण्याहून, हॉलिवूड, बॉलिवूडवरून तिकडचे कलाकार तुमच्या मळ्यात येऊन शूटिंगसाठी तुमची जागा मागतील. त्याचबरोबर एक्सपोर्ट पोटेन्शियल तुम्ही करू शकता. वेगवेगळं कांदा एक्सपोर्ट असेल किंवा नागली, खाकरा किंवा गोधडी, अगदी गोधडी देखील एक्सपोर्ट होते. तर खाद्यपदार्थांना पण प्रचंड अशी डिमांड एक्सपोर्टसाठी देखील लोकल मार्केटिंगसाठी सुद्धा आहे. नंतर रेशीम उद्योग हा नव्यानं होऊ घातला आहे. हा जुनाच पारंपरिक आपला उद्योग होता. आज आपण अनेक कोटी रुपयाचं रेशीम हे इम्पोर्ट करत असतो आणि रेशीम किड्यापासून रेशीम तयार करण्यापासून तर त्याचं कापड तयार करून त्याचं मार्केटिंग करण्यापर्यंत काम तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीनं ॲग्रिकल्चर म्हणजे संधींचा महासागर आहे. त्यामुळे घाबरून न जाता, परिस्थिती थोडीशी बिकट नक्कीच आहे, परंतु आपल्याला त्याच्यावरती काहीतरी मार्ग काढायचा आहे मित्रांनो. आणि त्यामुळे नक्कीच आजचा तरुण, आजचे शेतकरी, तरुण पिढी नक्कीच आधुनिक त्याची कास धरून प्रिसिजन फार्मिंग करून शेती क्षेत्राला एक नफ्यातला उद्योग म्हणून नक्कीच तुम्ही पुढे आणणार आहेत. नक्कीच मित्रांनो, मी नेहमीच तुमच्यासोबत आहे. तुम्हाला याच्याविषयी अजून काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील तर नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. इथे नंबर दिलेला आहे किंवा ग्रेपमास्टर ॲपमधून तुम्ही प्रश्न विचारू शकता किंवा यूट्यूबला आम्हाला खाली कॉमेंट्स बॉक्समध्ये काही कॉमेंट्स नक्कीच करून काही सजेशन देऊ शकता. धन्यवाद.